नमस्कार, जय महाराष्ट्र. पुण्यामध्ये घडलेली एक घटना आणि त्या घटनेमुळे आज संपूर्ण समाजाला विचार करायला लावणारी गोष्ट म्हणजे एका बाळाने, हो बाळाने म्हणते मी, एका बाळाने आपल्या मित्रांना बारावी पास झाल्यानंतर दिलेली पार्टी, आलिशान गाडी, मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडीचा वेग आणि त्या वेगामुळे संपूर्ण जग हलवलं. हो, त्या बाळाच्या विषयावर मला बोलायचं आहे. आपण रोज वर्तमानपत्रामध्ये त्या बाळाच्या संदर्भाने बातम्या वाचत आहोत. मग बाळाचे वडील असतील, बाळाचे आजोबा असतील आणि एकूणच त्याला पाठीशी घालणारे सर्वजण आपण वाचत आहोत, पाहत आहोत. आणि त्याच्यातच एक मुख्य विषय येतो तो म्हणजे निबंध लेखन. बाळाला मिळालेली शिक्षा निबंध लेखनाची. पण मला आज तुमच्याशी विषयावर ज्या बोलायचं आहे लेखनाशी संबंधित आहे. बाळाने जे कृत्य केलं त्याबद्दल त्याला निबंध लेखन करायला लावलं. पण मला वाटतं जर आपण सर्वांनीच आपल्या मुलांना एक पत्र वाचायला लावलं, आपण आपल्या मुलांसाठी एकदा पत्र लेखन केलं तर खरंच गरजेचं होणार आहे. आता तुम्ही म्हणताल आज पत्रलेखनाचा विषय कुठून आला, तर आता शाळा सुरू होतील, कॉलेजेस सुरू होतील, मग आपली एक धावपळ सुरू होईल. पण माझी तुम्हा सर्व पालकांना एक विनंती आहे, यावर्षी नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जेव्हा तुम्ही शाळेमध्ये आपल्या पाल्याला सोडायला जाताल त्यावेळेस त्या शाळेच्या भिंतीवर, त्या शाळेच्या कार्यालयामध्ये लावलेलं एक पत्र तुम्ही जरूर वाचा. हो, ते पत्र आहे अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष आणि एक उत्तम विचारवंत अब्राहम लिंकन यांचं ते पत्र आहे. त्यांचे अनेक पत्रे प्रसिद्ध आहेत, पण त्यांचं हे पत्र त्यांनी शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या मुलांच्या मुलाच्या हेडमास्टरांना लिहिलेलं पत्र आहे. आणि मग आज त्या पत्राची आठवण होण्याचं कारण जी घटना मी मगाशी तुम्हाला उल्लेख केली आहे त्या घटनेच्या निमित्ताने आपण आपल्या मुलांना काय देतो आणि त्यांच्याकडून काय अपेक्षित करतो, शाळेमध्ये मुलांनी काय शिकावं आणि समाजाकडून काय शिकावं, समाजामध्ये कसं वावरावं, हे सर्व आपल्याला त्या पत्रामध्ये लक्षात येणार आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, एकदा शाळेमध्ये गेल्यावर तुम्ही ते पत्र जरूर वाचावं. आज मी तुमच्यासाठी ते पत्र वाचत आहे. अब्राहम लिंकनचे हेडमास्टरास पत्र. प्रिय गुरुजी, प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, नसतात सगळीच तत्वनिष्ठ. हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा, जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधू चरित्र पुरुषोत्तमही. स्वार्थी राजकारणी असतात जगात, तसे असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही, असतात टपलेले वैरी, तसे जपणारे मित्रही. मला माहित आहे सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकता येत, लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा. घाम गाळून कमावलेला एकच छदाम, घाम गाळून कमावलेला एकच छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी हे त्याला शिकवा. पहा, आज लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे पालकांनी, हार कशी स्वीकारावी हे त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमाने घ्यायला. तुमच्यात शक्ती असली तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा. शिकवा त्याला आपला हर्ष संयमाने व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नकोस म्हणावं, गुंडांना भीत जाऊ नकोस म्हणावं, त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. जमेल तेवढं दाखवीत चला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव, मात्र त्याबरोबरच मिळू दे त्याच्या मनाला निवंतपणा. सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला पाहू दे त्याला पक्ष्यांची अस्मान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. शाळेत त्याला हा धडा मिळू दे, फसवून मिळालेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा त्यानं. बेहत्तर आहे सर्वांनी त्याला चूक ठरवलं तरी त्याला सांगा त्यानं भल्यांशी भलाईनं वागावं आणि टगांना अद्दल घडवावी. माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा, माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा, जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या भाऊ गर्दीत सामील न होण्याची ताकद त्यानं कमवायला हवी. जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या भाऊ गर्दीत सामील न होण्याची ताकद त्याला कमवायला हवी. पुढे हेही सांगा त्याला, ऐकावं जन, जन, जनाचं अगदी सर्वांचं, ऐकावं जनाचं अगदी सर्वांचं, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून निसत्व तेवढं स्वीकारावं. जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, हसत राहावं उरातलं दुःख दाबून आणि म्हणावं त्याला अश्रू ढाळायची लाज वाटू देऊ नको. त्याला शिकवा तुच्छतावाद्यांना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून सावध राहायला. त्याला हे पुरेपूर समजवा की करावी कमाल कमाई त्यानं ताकद आणि अक्कल विकून, करावी त्याने कमाल कमाई ताकद आणि अक्कल विकून, पण कधीही विक्रय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा. धिक्कार करणाऱ्यांच्या झुंडी आल्या तर कानाडोळा करायला शिकवा त्याला आणि ठसवा त्याच्या मनावर जे सत्य आणि न्याय्य वाटते त्याच्यासाठी पाय रोवून लढत राहायला.
त्याला ममतेने वागवा. पहा, लक्षात घ्या पालकांनो, त्याला ममतेने वागवा पण लाडावून ठेवू नका. त्याला ममतेने वागवा पण लाडावून ठेवू नका. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय, आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बाणवा अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्याने जर गाजवायचा असेल शौर्य. त्याच्या अंगी बाणवा अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं जर गाजवायचं असेल शौर्य. आणखी एक सांगतो, आणखी एक सांगत राहा त्याला, आणखी एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानव जातीवर. माफ करा गुरुजी. शेवटी अब्राहम लिंकन म्हणतात, माफ करा गुरुजी, मी फार बोलतो आहे. माफ करा गुरुजी, मी फार बोलतो आहे, खूप काही मागतो आहे, खूप काही मागतो आहे, पण पण पहा, जमेल तेवढं अवश्य कराच, जमेल तेवढं अवश्य कराच. माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे, माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे. पहा, लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आपल्या मुलाच्या हेडमास्टरांना पत्र लिहितात. आज ते पत्र आपल्यापैकी बऱ्याच जणांनी वाचलंही असेल किंवा बऱ्याच जणांनी वाचलंही नसेल, तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण हे पत्र वाचून आपल्या मुलांना या स्पर्धेच्या युगामध्ये, या धकाधकीच्या जगामध्ये आणि त्या चांग चंगळवादाकडे चाललेल्या पिढीला आपण त्यांना कोणती शाश्वत मूल्य द्यायची आहेत, त्याला कशासाठी तयार करायचं आहे. कारण त्याच्या कानावर रोजच आत्महत्या, अपघात, नशा, व्यसनाधीनता या बातम्या येतच आहेत. कुठेतरी अपयशाने खचून जाणारे अनेक जण आपण पाहतो. पण हे पत्र आपण वाचलं तर आपल्याही लक्षामध्ये येईल की एक पालक म्हणून, एक शिक्षक म्हणून आणि मित्र म्हणून आपल्या मुलांना जसं यशाचा आनंद घ्यायला आपल्याला शिकवता आलं पाहिजे, तसंच अपयश सुद्धा संयमाने पचवता आलं पाहिजे, हे त्याला शिकवलं पाहिजे. आणि हे आपण, तुम्ही, आम्ही सगळेच आपण एक पालक म्हणून जर आपल्या आपल्या मुलांना हे शिकवलं तर मला वाटतं पुढील काळामध्ये उपहासानेही कोणी म्हणणार नाही मला खूप काही करायचंय, मला ही गाडी चालवायची, मला ती गाडी चालवायची, पण माझ्याकडे निबंध लिहिलेला नाहीये. त्यामुळं निबंध लेखन करण्याची वेळ आपल्या मुलावर आणि मुलाच्या मुलाला वाचवण्याच्या नादात पालकांवर येऊ नये, यासाठी हे पत्र आपण सर्वांनी अवश्य वाचा आणि त्याचा अर्थ आपल्या मुलांनाही समजवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.